नाही नाही, त्याला अरेस्ट करा साहेब. नाही, मी तुम्हाला साहेब, जर तुम्हाला हाताळता येत नाही तर आमच्या पद्धतीने आम्ही हाताळू का, सांगा मला. ये आप जो बोल रहे हो ना, ये रिकॉर्ड हुआ है, याद रखिएगा. चौगड साहेब पण इथे आहेत, चौगड साहेब पण इथे आहेत, पण काही ऍक्शन होत नाही. हा, काही ऍक्शन.
हिंदुओं के धर्म के भावनाओं को ठेस पहुंचाने के लिए सब कर रहे हैं. ये ऐसे पहली बार नहीं हुआ है, इसके पहले भी हो चुका है. इन्हीं का नाम आया है, पता नहीं उनको क्या प्रॉब्लम है. मुझे इनसे शायद प्रॉब्लम नहीं है, लेकिन इनकी सोच से ज़्यादा प्रॉब्लम है.
तर इकडे जेवढा लवकर होईल तेवढा त्याच्यावरती ॲक्शन घेणं गरजेचं आहे. कायद्यानुसारच जातोय आम्ही. आम्ही आतापर्यंत कायदा हातात घेतलेला नाहीये, पण जरी आम्ही आमच्यावरती आलो तर काही होऊ शकतं उद्या.
अभी जो विवाद हुआ ना, ये विवाद किसी ने भी अंडा फेंका नहीं है. आज मेरे घर पे आप आके चेक कर लो, मेरे तीनों गैलरी के अंदर है ना मॉस्किटो नेट है, आप एक पत्थर भी नहीं मार सकते हो, ठीक है. और ये जो है ना, अभी ये जो विवाद बनाया गया है, ये पॉलिटिकल मुद्दा है. ये यहाँ पर साढ़े छः हज़ार फ्लैट की सोसाइटी बन रही है.
नमस्कार, मी विजय गाते. आपण पाहतात NavaRashtra डिजिटल. आता आपण ज्या सोसायटीमध्ये उभे आहोत ह्या सोसायटी पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडलेली आहे. मीरा भाईंदर हे मुंबईच्या अगदी जवळचं शहर आहे, पण ह्या मीरारोडमध्ये विशेषतः ही जे पी इन्फ्राची ही सोसायटी आहे, जे जे पी इन्फ्राचं जे प्रकल्प आहे हे पुन्हा एकदा हिंदू मुसलमानांच्या वादाने पुन्हा एकदा हायलाईट झालेलं आहे. काल रात्रीची एक घटना आहे, इथे गरबा खेळण्यासाठी सोसायटी धारक आपला गरबा खेळत असताना एका समाजकंटकाने त्यांच्यावरती अंडी फेकण्याचा प्रयत्न केला, ते अंडी यांच्यावरती पडलेली आहेत आणि यानंतर या संपूर्ण घटनेमध्ये ज्याचं नाव आलेलं आहे तो म्हणजे मोहसीन खान. हा तीच व्यक्ती आहे ज्यांनी बकरा, जे जे पी इन्फ्राची सोसायटी संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध झाली ती म्हणजे बकरा गोष्टीमुळे, ज्या बकरीच्या टायमाला बकरा लिफ्टमध्ये घेऊन जाण्याचा जबरदस्ती प्रयत्न केला होता, या मोहसीन खानचं नाव पुन्हा एकदा आलेलं आहे. नेमकं सोसायटीवाल्यांचं म्हणणं तरी काय, सोसायटी वारंवार ह्या मोहसीन खानचं नावच का घेते? कारण सोसायटीवाल्यांचं एक सांगणं होतं की हा वारंवार एकशे बाराला कॉल करायचा आणि इकडची साऊंड डेसिबल असू दे किंवा ध्वनी प्रतल असे ह्याचे पुन्हा पुन्हा एकदा कंप्लेंट करायचा, तक्रार करायचा, सोसायटीवाल्यांना त्रास द्यायचा. ही एकमेव अशी व्यक्ती आहे की हा आपला आम्हाला सोसायटीमध्ये त्रास देतो. नक्की रहिवाशांचं म्हणणं काय, आपण त्यांच्याकडनंही जाणून घेतलं. आणि विशेषतः जे तक्रारदार आहे ज्यांच्यावरती जे मोहसीन खान आहेत, या मोहसीन खानना आपण विचारणा केली असता की वारंवार तुमचं ह्या जे पी इन्फ्राच्या प्रत्येक घटनेमध्ये तुमचंच नाव काय, तर नेमकं त्यांनी काय खुलासा केलेला आहे आपण जाणून घेऊ.
रात्री आम्ही इथे गरबा खेळत होतो आणि करीबन अप्रॉक्स साडे अकरा वाजता इथे अंडे अंडे फेकत होते वरतून. एक माणूस आला होता त्याचा अगोदर आणि तो बघत होता की लेडीज का तो व्हिडिओ काढत होता मोबाईलमध्ये आणि तो साऊंडचा काय डेसिमल चेक करत होता आणि त्यांनी नंतर काय केलं माहीत नाही, वरती गेला आणि वरतून अंडे आणि टमाटर फेकले आणि पोलीस पण इथे उभा होती आणि आम्ही सगळं म्हणजे घाबरले, लेडीज वगैरे ते सगळं साईडला झाले. मग तिथं पब्लिक जमा झाली, काय झालं काय झालं, अंडे पडले होते आणि टमाटर खाली पडला होता.
त्याचा पूर्व इतिहास काय आहे? असाच त्रास
पूर्व इतिहास असा आहे की काही पण हिंदूचा इथं हे होतो फेस्टिवल, मग त्यांना काय माहिती काय इश्यू आहे, ते काय ना काय म्हणजे प्रॉब्लेम क्रिएट करतात आणि आप-, आम्हाला प्रोवोक करतात की काहीतरी तुम्ही करा. आणि आम्ही काय केलं तर लगेच ते लिगल कारवाई आणि हे सगळं आमच्यावर होतं. आता काल त्यांनी एवढं सगळं केलं आहे, पण आतापर्यंत काय लिगल कारवाई मला ते दिसत नाही आहे. आता ते काय झालं
त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या ग्रिलवर नेट होती, नेटमधून मी कसं फेकणार ग्रिलमधून अंड कसं फेकणार?
बघा, त्याची क्लॅरिफिकेशन मी नाही देऊ शकत, पण ते अंडा पडला होता, टमाटर पडला होता आणि त्याच्या नावावर एफ आय आर पण झालेली आहे. पोलिसांकडे सगळं डॉक्युमेंट तुम्हाला पाहिजे.
कुठल्या महिलेच्या पण अंगावर का फेकलं का?
हा, तर ते महिला पण ते सगळं लोकं घाबरले, तेच मी बोलतोय, कारण इथे सगळं महिला लोकं खेळत होते, तो व्हिडिओ पण काढलाय आणि त्या कोणी पाहिलं त्याने की व्हिडिओ काढतोय आणि डेसिमल चेक करतोय, कंप्लेंट करतोय. आता सात सात आठ दिवस झाले काहीच प्रॉब्लेम नाही. आता कालपासून काहीतरी बारा वाजेपर्यंत परमिशन आहे, म्हणजे परमिशन आहे त्याप्रमाणे हे लोकं चालू आहे आमचं पर-, कार्यक्रम. पण हे कार्यक्रमामध्ये असं अडचण टाकून आम्हाला प्रोवोक करतायत की काहीतरी करावं म्हणून.
काय नेमकं झालं?
बघा कसं आहे माहिती आहे, हे खूप तुम्ही पूर्वापासून बघत असाल की वारंवार ह्याच गोष्टी घडतात आहे आणि या गोष्टीला कुठेही ठहराव नाही आहे, कुठेही शांतता नाही आहे, उलट हे वाढतच चालले. कुठेतरी आम्हालाही न्याय मिळाला पाहिजे. आम्ही आमचे सण, कुठच्याही सणाला आम्हाला विचार करावा लागतो की काय करू. आम्ही प्रत्येक गोष्टीत आम्ही परमिशन घेतो, आम्ही आमच्या हिशोबाने चालतोय, असं नाही की आम्ही कायदा आमच्या हातात घेतोय. पण ही कायदा सुव्यवस्था जर आमच्यासाठी उभी राहणार नसेल तर काय उपयोग नाही. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. किती काय झालं तरी तो आजपर्यंत तो त्याच्या घरी व्यवस्थित राहिलेला आहे. आम्ही इकडे त्रासात आहे सकाळपर्यंत, आमची फॅमिली, आम्ही पण कामधंदेवाले माणसं आहेत सगळे. तर इकडे जेवढा लवकर होईल तेवढा त्याच्यावरती ॲक्शन घेणं गरजेचं आहे. कायद्यानुसारच जातोय आम्ही. आम्ही आतापर्यंत कायदा हातात घेतलेला नाहीये, पण जरी आम्ही आमच्यावरती आलो तर काही होऊ शकतं उद्या. तुम्हाला हे माहिती आहे, पब्लिक जर आपल्यावरती आलं, कारण आम्ही इकडे घर ह्याच्यासाठी नाही घेतलेत की आमच्या सणांवरती यावं किंवा तुम्ही आमच्याने मुद्दामून केलं जातंय.
अभी कल का हादसा जो हुआ है, मुझे ऐसा फील होता है कि ज़बरदस्ती वाला वो लोग कर रहे हैं, हिंदू लोग को तकलीफ देने के लिए, हिंदुओं के धर्म के भावनाओं को ठेस पहुंचाने के लिए सब कर रहे हैं. ये ऐसे पहली बार नहीं हुआ है, इसके पहले भी हो चुका है. इन्हीं का नाम आया है, पता नहीं उनको क्या प्रॉब्लम है. मुझे इनसे शायद प्रॉब्लम नहीं है, लेकिन इनकी सोच से ज़्यादा प्रॉब्लम है. ये जो सोच दिखा रहे हैं ना, ये सबको और बढ़ावा दे रही है और इनके कई लोग आगे आके फिर यही करेंगे, आगे आके फिर हिंदू धर्म को और ठेस पहुंचाएंगे. और मैं ये बोलना चाहूँगा हिंदू लोगों को भी कि भाई जागरूक हो और सतर्क रहो और आगे बढ़ो, नीचे आओ, सपोर्ट करो सबको, ताकि ऐसे विवाद फिर से ना हो, ऐसे वाक्य फिर से ना हो. नहीं तो ग्रिल तो निकल भी सकती है ना, थोड़ा बहुत तो कट हो ही सकता है ना. वो, वो अंडा फेंकने के लिए ज़्यादा जगह नहीं चाहिए. तो वो ग्रिल will का तो एक बहाना है, लेकिन जिसको जो करना है वो करता ही है.
इसलिए इसके पहले भी उनका नाम आया तो ऐसे ही तो नहीं आया ना, मुझे ऐसा फील होता है। तो फिर से यही उनको बहाना मिल गया है छुपाने का अपने आप को। वो तो फिर आगे देखा जाएगा, वो प्रूफ्स वगैरह मिलेंगे तो अकॉर्डिंगली फिर वो एक्शन लिए जाएंगे। वो कल तो उनको प्रशासन से मेरा खाली एक निवेदन है कि इस पर एक्शन लिया जाए और जल्दी से जल्दी लिया जाए।
मैं सिर्फ इतना कहना चाहता हूँ, ये जो इश्यूज़ कुछ भी होते हैं इससे रिलेटेड, ये बार बार ना हो और आपकी जानकारी जो भी आप जो भी जिसको भी इन्फॉर्मेशन देना चाहते हैं उसको ऐसे क्लियर दें कि ये रिपीटेशन होता है तो ये प्रॉब्लम क्रिएट हो रही है, बढ़ती रहेगी और ज़्यादा बढ़ेगी, तो उसका सोल्यूशन के लिए आप लोगों से ही आपने को सजेशन चाहिए।
काल आपल्याला अकराच्या सुमारास जे पी नॉर्थ गार्डन सोसायटीच्या तिथे त्यांच्या जे मेन गरब्याचं जे मेन गेट आहे तिथे आपल्याला एक अंडं पडलेलं दिसलं होतं. त्यानंतर जे गरब्याचे आयोजक होते आणि तिथले सोसायटीचे जे लोक होते त्यांनी पोलीस स्टेशनला आले आणि पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांनी एका संशयित व्यक्तीच्या विरोधात त्यांनी कंप्लेंट दिलेली आहे आणि त्यानुसार आपण एफ आय आर दाखल केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आपला पुढील तपास चालू आहे.
कुणाला अटक काय केलेली आहे का?
ह्याच्यामध्ये आणखी अजूनही कोणाला अटक झालेली नाही आणि आमचं सी सी टी व्ही वगैरे पाहणी आणि पुढील तपास चालू आहे.
असं पोलीस कॉन्स्टेबल पण त्या तिथे होते, त्याच्या समोरच पडलं अंड, असं काय आहे का?
तिथे आपले बंदोबस्त लावलेला होता. मी जसं बोललो की बंदोबस्त लावलेला होता आणि ह्याच्यामध्ये आम्ही सर्व गोष्टीची शहानिशा करून पुढील कारवाई करू.
असं काय आव्हान करणार आता सध्या?
हेच आता उद्या विसर्जन आहे, दुर्गा विसर्जन आहे, ह्याच्यामध्ये आपण योग्य ते बंदोबस्त लावलेला आहे. त्यामुळे जे सर्व मंडळ वगैरे आहेत ते जे विसर्जन पॉईंट आहेत तिथे सर्वांनी शांततेत ह्या फेस्टिवलमध्ये पार्टिसिपेट व्हावं आणि शांततेत सर्व गोष्टी कराव्यात.
यहाँ पर आज इतना अच्छा माहौल है, इतना अच्छा डेकोरेशन है हमारी सोसाइटी में। हमें गर्व है हमारी सोसाइटी में गरबा हो रहा है। जब स्टार्टिंग में जब कोविड के टाइम पे गरबा होता था ना, परमिशन नहीं थी, ये मोहसिन खान गेट पे खड़ा हो गया, पुलिस वाले आते थे उनको रोकता था कि सर हमारे सोसाइटी का है, हमें कोई भी फंक्शन से एतराज़ नहीं है, सबका अधिकार है अपना अपना फंक्शन करे। रही बात डेसिमल की, देखो ये एक सोसाइटी है, ठीक है, रूल्स एंड रेगुलेशंस होते हैं, बच्चों के एग्ज़ाम्स है, कोई सीनियर सिटीज़न है, सारा चीज़ है। हमारी खाली ये रिक्वेस्ट थी उनसे कि भाई जो आवाज़ ज़्यादा हो रही है, हमने वन वन टू पे कॉल भी किया था, पुलिस आई थी। जब मैं कल आ रहा था मेरे ऑफिस से, यहीं मुझे पुलिस वाले मिले यही स्पॉट पे, उन्होंने डेसिमल चेक किया, उन्होंने बोला देखो हम लोग सात बजे भी डेसिमल लिया, साढ़े आठ बजे भी लिया है, साढ़े नौ बजे भी, और ये अभी का डेसिमल ज़्यादा था। उन्होंने उनसे रिक्वेस्ट की आवाज़ बंद करने। फिर मैं यहाँ से मेरे घर के लिए चला गया। मेरे पीछे तीन जन मुझे फॉलो कर रहे थे। जब पुलिस वाले वहाँ तक मेरे साथ में आए, मैं मेरे घर के लिए चला गया। एफ I R में टाइम दिया है टेन फिफ्टी का, ठीक है, टेन फिफ्टी का टाइम दिया है। आप यहाँ से लेके वहाँ तक का C C T V footage check कर लीजिए।
कि मैं वो टाइम पे कहाँ था। रही बात सवाल अंडा फेंकने की, तो ये ऐसे घिनौने काम हम कभी नहीं करते। हम अगर कंप्लेंट भी करते ना तो सामने से आगे करते, पीठ पीछे वार करने का काम हमने कभी नहीं किया है। पूरे रेसिडेंट्स को पता है, ठीक है।
मोहसिन जी, लेकिन आप विवाद में पड़ रहे हैं, बकरीद के वक्त भी ऐसे विवाद हुआ था, अभी गरबा के वक्त भी आप पर आरोप हो रहा है अंडे फेंक।
ठीक है, क्या हुआ ना, बकरी ईद के वक्त जो विवाद हुआ था ना, सुनो मेरी बात, अभी जो विवाद हुआ ना, ये विवाद किसी ने भी अंडा फेंका नहीं है। आज मेरे घर पे आप आके चेक कर लो, मेरे तीनों गैलरी के अंदर है ना मॉस्किटो नेट है, आप एक पत्थर भी नहीं मार सकते हो, ठीक है। और ये जो है ना, अभी ये जो विवाद बनाया गया है, ये पॉलिटिकल मुद्दा है। ये यहाँ पर साढ़े छः हज़ार फ्लैट की सोसाइटी बन रही है। यहाँ पर इनको अपने कोई राजनीतिक नेता है जो रात में आए थे, उनको अपना वोट बैंक यहाँ पर मजबूत करना है। वो राजनेता को यहाँ पर ये सोसाइटी वाले एंट्री नहीं किए थे, ये मोहसिन खान ने उसको जो एंट्री यहाँ पर कराया था। आज मेरे पास व्हाट्सएप पे सारे मैसेजेस है, उसको लोग निगलेक्ट करते थे। और दूसरी बात है कि भाई अंडा फेंकना, हम ये सब अंडा फेंकने का काम करते नहीं है। आप जाके चेक करो सी सी टी वी फुटेज पूरा।
मोहसिन जी, ऑलवेज हमेशा देखा गया आप ही के साथ विवाद क्यों होता है?
और सुनिए ना, हर एक ईजिली टारगेट होता है ना मोहसिन, ठीक है। आज इनका ये क्यों परेशान है मालूम क्या? ये जो अंडे वाला विवाद हुआ नहीं, विवाद किया गया है, इनकी इन्हीं के कोई लोग ने जानबूझ का अंडा डाला है, because इनका जो बकरा ईद का मैटर था वो अब यहाँ पर जो हमारा कोर्ट आ गया, ट्रायल पे आ गया है। इनकी इन्होंने कहाँ कहाँ से रिक्वेस्ट किया कि भाई मांडोली करो, मांडोली करो, मैं मांडोली करने को तैयार नहीं। सत्य में जो है सत्य की जीत होगी। आज हमने अगर अंडा फेंका है, पुलिस इन्वेस्टिगेशन करेगी, यहाँ पे आपको फांसी दे दो। हम कोई जात धर्म के खिलाफ नहीं कभी और ना कभी रहेंगे। आज सोसाइटी में किसी की डेथ होती है ना, कुछ होता है मेडिकल इमरजेंसी, तो ये मोहसिन खान आता है। आप पीठ पीछे पूछ सकते हो, मेरे पास बाका बाकायदा एविडेंस है लोगों को। जो मेरे अपोजिट में थे ना, उनके यहाँ पर भी बीच में अभी उनके पिताजी की डेथ हो गई, तो ये मोहसिन खान खड़ा था, डॉक्टर के सर्टिफिकेट से लेके एम्बुलेंस से लेके सारी चीज़ हम करा के देते। आप किसी से पूछ सकते हो, हमके हमको कोई प्रॉब्लम नहीं है किसी के फेस्टिवल से।
नक्कीच हे समाजामध्ये तेढ निर्माण करणारी ही गोष्ट आहे. जे पी इन्फ्रामध्ये ह्या गोष्टी अशा वारंवार घडत आहेत आणि नेमके दरवेळी भारतामध्ये असू दे, मीरा भाईंदर शहराचं नाव पुन्हा एकदा नावाजलेलं आहे, ते म्हणजे हिंदू मुसलमानमुळे. समाजामध्ये तेढ निर्माण करणारी व्यक्ती कोणत्या धर्माची असो, कोणत्या राजकीय पक्षाची असो, याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. कारण मीरा भाईंदर शहरामध्ये शांतता सर्वसामान्य लोकांना पाहिजे आणि अशी जर शहरामध्ये या समाजामध्ये अशांत पसरवत असेल तर यांच्यावरती नक्कीच कारवाई झाली पाहिजे. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.